अरे उचला भगवा, चला उठा रे उचला भगवा, दैन्य आता संपलं, दैन्य आता संपलं, आला आला आला. छत्रपती शिवरायांसारखं लेकरू माझ्या पोटी जन्माला हवं हे प्रत्येकाला वाटतंय, पण त्यांच्या आणि आपल्या संस्कारामधील फरक तुम्हाला सांगते बघा. छत्रपती शिवराय लहानाचे मोठे असता होत असताना गीता, रामायण, महाभारत, भागवत या कथा ऐकू ऐकू मोठे झाले. आज आपण आपली लेकरं काय ऐकू ऐकू मोठे होतात? तोंडा पुढं मोबाईल आणि मोबाईलमध्ये आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार, यापेक्षा दुसरं काही नाही. अजून आपली लेकरं काय करतात? चीन टबाक डम डम. अजून आपल्या लेकरांचा एक विषय आहे, कोणता? आपाचा विषय लई, आपाकडं क्रेडिटचं, आपाचं घरात नाही, आपाचा बाहेर लई. अभंगाचं प्रथम चरण काय आहे? पुढं पाठ माग सपाट. नको त्या गोष्टी लेकरांना शिकवतोय, शिकवायच्या त्या शिकवत नाही. एक गोष्ट याद राखा, जोपर्यंत छत्र मासाहेब जिजाऊ घडत नाही तोपर्यंत छत्रपती शिवराय घडू शकत नाहीत. आणि आज आपल्या मासाहेब जिजाऊ जिजाऊ कशामध्ये गुंतून पडल्या? So beautiful, so elegant, just looking like a wow. या गोष्टीमध्ये आपलं युवा मंडळ गुंतून पडलेलं आहे. मग लेकरांना संस्कार देतोय वेस्टर्न कल्चरचे, हा लेकरांना संस्कार देतोय इंग्रजीचे, लेकरांना संस्कार देतोय वेस्टर्न कल्चरचे, आणि लेकरांकडून अपेक्षा करतोय छत्रपती शिवरायांसारखी. घडणार का? नाही. संत म्हणतात नंतर रडून पडून फायदा नाही. वाहिला उद्वेग दुःखाची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे. अहो साने गुरुजींनी आपल्याला मराठीमध्ये काही कविता येतात. साने गुरुजी म्हणतात काय या भारत देशाला कसं घडवायचं, तर त्यांनी म्हणतात हम्म बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, वैभवी देश चढविना, सर्वस्व त्यास अर्पिना, हाती मिर घोर संहारिना, या बंधू सहायाला हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. या भारत देशाचं स्वप्न सर्वांनी बघितलेलं आहे. अखंड भारत देशाचं स्वप्न बघितलंय आणि आज आपला भारत देश कसा घडतोय, मी I me and myself याच्या पलीकडे आपण विचार करू शकत नाहीये. बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपण सर्वजण जातीच्या नावानं वेगवेगळ्या भागामध्ये वाटले जाऊ तेव्हा तेव्हा याचा तिसरा कुणीतरी येऊन फायदा घेणार म्हणजे घेणार. आपल्याला शाळेमध्ये एक धडा होता बघा, कोणता? दोन माकडं होती. एक त्या दोन माकडांना एक लोण्याचा गोळा सापडला आणि त्या लोण्याच्या गोळ्यासाठी दोघं माकडं भांडू लागली. पहिला म्हणू लागला मी आधी पहिलं मला दे, दुसरा म्हणाला मी श्रेष्ठ आहे मला दे. दोघांची भांडण लागली आणि या भांडणीमध्ये, दादा तुमचं झालंय का? लावा ना इकडे उभं, त्यांना अडचण होते मागच्यांना असं असं करून बघायला ते. हा, विठ्ठल विठ्ठल. कुठं होतो आपण? हा, तुम्ही बोला, कुठं होतो? हा, लोण्याचा गोळा. आपल्याला शाळेमध्ये एक धडा होता. दोन माकडं होती, त्या दोन माकडांना एक लोण्याचा गोळा सापडला. त्या दोन माकडांनी आनंदानं मिळून खाल्ला नाही, ते दोन माकडं भांडू लागले. पहिलं म्हणू लागलं मला जास्त दे, दुसरं म्हणू लागलं मला जास्त दे. श्रेष्ठत्वाच्या वादानुसार दोघांचा वाद झाला आणि दोघांची भांडण लागली. यामध्ये तिसरा एक तिथं आला आणि तो म्हणाला भांडण कशाला करता, मी आहे ना, मी वाटून देतो. त्याने एक तराजू घेतलं, एकीकडं कमी लोणी टाकलं, एकीकडं जास्त लोणी टाकलं आणि जिकडं जास्त लोणी होतं त्याने तिकडलं घेतलं. ते म्हणते इकडं जास्त होते ना, मी कुर्बानी देतो, मी खातो. घेतलं, उचलायचं, खायचं. आता इकडून इकडलं जास्त खाल्लं तर इकडं कमी झालं, इकडलं जास्त झालं. ते म्हटलं घाबरू नका, मी पुन्हा खातो, तुमच्यासाठी कुर्बानी देतो. घेतलं लोणी, खाल्लं. असं करता करता अख्खा लोण्याचा गोळा त्या तिसऱ्यानं खाल्ला आणि हे दोन माकडं एकमेकाकडे पाहत राहिली आणि म्हणू लागली हा नसता तर आपली भांडण झाली असती. आणि जर डोक्याला लावून विचार केला तर मी कोणत्याही माकडाचा विषय केलेला नाही. म्हणून लक्षात घ्या, ऐक्य बल सामंजस्य तद भावे दुर्बल. एकी हे समाजाचं बळ आहे आणि त्या अभावी समाज हा दुर्बळ आहे. म्हणून जाती पातीच्या भांडणी सोडा, आपण सर्वजण एक आहोत. तुम्ही बघा, बाकी ज्या त्या धर्मामध्ये ज्या त्या धर्माचा झेंडा उंच केला की त्या त्या धर्माचे लोक त्या झेंड्याच्या खाली जाऊन बसतात. आपल्या सर्वांचा पहिला प्रश्न कोणता? कोणता झेंडा घेऊ हाती? हेच अजून आपल्याला कळलं नाही. मग हा घेऊ का तो घेऊ, एकच घ्यायचा कोणता? हम्म चला उठा रे उचला भगवा, चला उठा रे उचला भगवा, दैन्य आता संपलं, दैन्य आता संपलं, आला आला आला. आणि हे भगवा रंग म्हणजे काय? हा भगवा फक्त नुसता रंग नाही, हा भगवा रंग म्हणजे प्रतीक आहे आपल्या मावळ्याच्या रक्तरंजित इतिहासाचा, आपल्या सर्व मावळ्यांच्या बलिदानाचा, आपल्या शहीद जवानांच्या पहिला बलिदानाचा हे प्रतीक आहे भगवा. म्हणून हा भगवा रंग म्हणजे काय तर म्हणतात ये भगवा रंग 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 ये भगवा रंग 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 ये भगवा रंग. सर्वांनी हात वर करायचे. जेव्हा मी ये भगवा रंग म्हणेल ना, ऐका, जेव्हा मी ये भगवा रंग म्हणेल तेव्हा सर्वांनी मिळून रंग रंग म्हणायचे. अण्णा मंगाच्या सारखं त्यांनी म्हणाले हा हा ये भगवा रंग ये भगवा रंग ये भगवा रंग ये भगवा रंग, जिसे देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के जिसे ओढ़ के जिसे ओढ़ के नाचे रे मस्तंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा.
म्हणून म्हणून हा झेंडा घेऊ की तो झेंडा घेऊ, सर्वांनी एकच घ्यायचा आहे हातामध्ये भगवा. आणि अशा प्रकारे सर्व युवांनी सर्व युवतींनी सुद्धा पुढे यायला पाहिजे. आणि जोपर्यंत हे संस्कार देणार नाही ना, चांगली संगत चांगल्या व्यक्ती व्यक्तीची चांगल्या संतांची ग्रंथाची लावणार नाही, तोपर्यंत आपली लेकरं चांगल्या मार्गावर येणार नाही. बघा आज सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतात, पण लेकरांना संस्कार देताना कोणते देतोय? समजा गावातल्या गावात कीर्तनाला लेकरांना आणणार नाही, पण चार पाच किलोमीटरवर बाया नाचायचा कार्यक्रम असेल ना, खंताची गोष्ट आहे. इथून चार पाच किलोमीटरवर बाया नाचायचा कार्यक्रम असेल तर आपण आई सर्वजण महिला वर्ग आपल्या लेकरांना काय म्हणतोय, बाबा ते नाच पाहायला चालला ना, रुमाल बांधून जाय, पेट्रोल आहे की नाही पाय, पैसे आहेत की नाही, हळू जा हळू ये, या सगळ्या ताकीद आपल्या लेकरांना देतो. पण एक सुद्धा महाराष्ट्रातली आपली आई उठून म्हणत नाही काय नाच पाहायला जातो, या महाराष्ट्राच्या मातीत तुझा जन्म झालाय, शिव छत्रपतींचे संस्कार आहेत, बाया नाचवणं नाही बाया वाचवणं हा आपला प्रथम धर्म आहे. कोणतीच आई म्हणून थांबवत नाही. आणि नंतर आपल्या लेकरांना नाचलेल्या बाया दाखवतोय, पळून जाण्याचे पिक्चर दाखवतो, पण देशावर आधारित आपल्या इतिहासावर आधारित छावा पिक्चर लेकरांना दाखवणार नाही. मग पळून जाण्याचे पिक्चर दाखवल्याच्या नंतर लेकरं पळून जाणार नाहीत का, घरी थांबणार का नाही? मग नंतर रडतो, देवा तू काय केलं. संत म्हणतात वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. हे आपल्या संचित कर्माचं फळ आहे महाराज. खायला आवडतो आंबा, लावायलो बाबळीचे झाड, ते बाबळीचं झाड आपल्याला आंबा देणार का नाही. मग लेकरं जर चांगली संस्कारित पाहिजे असतील तर लेकरांना शिक्षण द्या, पण त्या शिक्षणासोबत संस्कार सुद्धा तेवढे महत्वाचे आहेत. म्हणून लेकरांची संगत ही चांगली ठेवा. जेवढे युवा मंडळ तुम्ही बघा, मुलीला आपण सात आठच्या नंतर घराच्या बाहेर निघू देत नाही, आपले लेकरं बारा बारा वाजेपर्यंत चौकामध्ये गेम खेळतात, त्यांना घरी बोलवत नाही. यापेक्षा खंताची गोष्ट काय सांगा बरं. मुली बाहेर गेल्यानंतर कुणाचा खून करणार आहेत नाही, कुणावर अत्याचार करणार आहेत नाही, जे सगळं करणार आहेत त्यांना बाहेर बिनधास्त फिर तू फिर.
आणि जे शांत राहतात त्यांना तू घरात मर, हा आपला विषय झालेला आहे. अहो चांगले संस्कार लेकरांना द्या, त्या मुलांना सुद्धा समजावून सांगा, बाळा आया बहिणींची इज्जत करणं हा आपला प्रथम धर्म आहे. कारण शिवराय म्हणतात काय, आया बहिणीच्या रक्षणाकरिता. इथं कशासाठी आलेले आहे? आया बहिणीच्या रक्षणासाठी. म्हणून सर्वांनी एकत्र मिळून सगळ्या त्या गोष्टीचं पालन करायला पाहिजे, तेव्हाच आपली लेकरं चांगली घडतील, नाही तर चांगली घडणार नाही. म्हणून लेकरांना संस्कार चांगले द्या. नाच पाहण्यापेक्षा, पिक्चर टीव्ही मोबाईलमध्ये गुंतवण्यापेक्षा कधीतरी त्यांना संतांच्या आचरणामध्ये, ग्रंथांच्या सहवासामध्ये आपण आणायला पाहिजे. मी कधीच असं म्हणत नाही की तुम्ही लेकरांना शिक्षण सोडून देवाकडे आणा. मी नेहमी सांगते, इव्हन आपले संत ग्रंथ सुद्धा सांगतात, एज्युकेशन is most important. शिक्षण महत्त्वपूर्ण आहे, पण त्याचबरोबर संस्कार सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. आणि आजकाल आपलं कसं झालंय, आपण स्वतः लेकरांना संस्कार देत नाही आणि शाळेमध्ये शिक्षक द्यायले तर त्यांना सुद्धा देऊ देत नाही. बघा आज सरकारी शाळेची हालत काय झाली. पहिली गोष्ट म्हणजे सरकारी शाळेमध्ये आधीच ऍडमिशन नाही. जेवढी लेकरं यायलीत त्यांचे मायबाप त्या शिक्षकांना असं बोलतात जणू काही ते आतंकवादी आहेत. बरोबर. समजा एखाद्या शिक्षकांना आपल्या लेकराला काही बोलत आपण कमरेला पदर खोसून भांडायला निघतो, तू माझ्या लेकराला असा बोललाच कसं आहे. अहो गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. संतांनी गुरुला कोणतं मानपद दिलेलं आहे आणि आपण आज त्या गुरुला काय म्हणतोय याचं तरी भान आपण ठेवायला पाहिजे. आजकाल मायबाप वर्ग पैसा कमवण्यात गुंतलीत, लेकरं टीव्ही पाहण्यात गुंतलीत, मग संस्कार येणार तरी कुठून? आणि जे संस्कार देणारे शिक्षक वर्ग आहे त्यांना आपण थोडं बोलण्याचा सुद्धा अधिकार ठेवला नाही. म्हणून आजपासून एक माझा ऐका, आपल्या लेकराला शाळेमध्ये घ्या. आता तर मला वाटते मराठीमध्ये मीडियममध्ये सुद्धा सीबीएसई पॅटर्न लागू झालेलं आहे. मराठी शाळा सुद्धा कोण्यापेक्षा मागं राहिलेल्या नाही आणि गावागावामधल्या मराठी शाळा वाचल्या पाहिजे. याच्यासाठी सर्वांनी काही ना काहीतरी प्रयत्न करा. मराठी शाळा वाचल्या तर मराठी वाचेल, मराठी वाचली तर मराठी माणूस वाचेल, नाहीतर आपलं अस्तित्व काही राहणार नाही. हे जे आपण देवा देवळामध्ये दानपेटी करतो ना, माझी तर इच्छा आहे तुम्ही एक दानपेटी त्या मराठी शाळेमध्ये करा आणि सर्वांनी ज्याला जेवढं होईल तेवढं दान त्याच्यामध्ये टाका आणि आपल्या शाळेला कसा आपण डेव्हलप करू शकतो याच्यावर सर्वांनी त्याचा विचार करायला हवा आणि मराठी शाळेला वाचवायला हवं. म्हणून संस्कार लेकरांना चांगले द्या, लेकरं चांगली होती, नाही तर किती आरडाओरडा करून फायदा नाही. म्हणून महाराज म्हणतात इथं चांगले संस्कार, चांगली संगत मला दे. लेकरांची चांगली संगत असेल तरच लेकरं चांगल्या मार्गाला जातील आणि आपल्याला सुद्धा चांगली संगत असेल तरच आपण चांगल्या मार्गाला येऊ. आणि महाराज म्हणतात देवा मला दुसरं काही नको, संतांच्या सानिध्यामध्ये जेवढं सुख आहे ते कुठंच नाही. म्हणून न लगे मुक्ती नको, धन नको, संपदा नको, एक दे संत संगती सदा एवढं दिल्याच्या नंतर सुखरूप तू आम्हाला गर्भवास दे. तुका म्हणे गर्भवाशी सुखे घालावे आम्हा.